आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नाव दिव्या आनंद पवार. मी अंकोली गावातून इयत्ता आठवीत शिकते आहे. मला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे आणि जर आरक्षण नाही भेटलं तर शिकून तरी फायदा काय? आम्हाला कितीही मार्क पडले, आम्ही ओपनमध्ये आहे, ओपनमध्ये आहे, ओपनमध्ये आहे तर आम्ही काही आम्ही जन्म घेतला तर आम्ही पाप केलं का? आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही आमच्या जागेवर दुसऱ्यांना शून्य जरी मार्क पडले तर त्यांना आरक्षण आहे, ते जागेत बसतात. असं करून त्यांना त्या पदावर घेता. मग जो शिक्षित आहे त्याला घरी बसवून, जो अशिक्षित आहे त्याला पदावर बसवून तुमचा भारत महासत्ता कसा होणार आहे ते मला कळू द्या. आणि ज्या निवडणुका लागणार आहेत आणि सरकारचे उमेदवार जर प्रचाराला अंकोली गावात आले तर मराठा बांधव त्यांना सोडणार नाही. तुम्ही प्रचाराला येऊ नका.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.